आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि स्वप्नवत आहे. भारतीय वायुदलाचे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी इतिहास रचलाय. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे shubhanshu shukla पहिले भारतीय ठरले आहेत. ॲक्सिऑम 4 मिशनच्या या थरारक प्रवासानं भारताला अंतराळ संशोधनात नवी उंची गाठून दिली आहे. चला पाहूयात हा ऐतिहासिक क्षण आणि त्यामागील प्रेरणादायी कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. 27 जून 2025 दुपारचे बारा वाजून एक मिनिट. सर्वांच्याच नजरा स्थिरावलेल्या आणि काही क्षणात अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटरच्या लॉन्च कॉम्प्लेक्स 39A वरून स्पेसएक्सचं फाल्कन 9 रॉकेट अवकाशात झेपावलं. हेच ते ऐतिहासिक प्रक्षेपण स्थळ आहे जिथून नील आर्मस्ट्रॉंग यांनी अपोलो 11 मिशनसाठी उड्डाण केलं होतं. आणि आता या ठिकाणाहून भारतीय वायुदलाचे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी गगनभरारी घेतली आणि भारताच्या अंतराळ संशोधनाच्या स्वप्नांना नवे पंख दिले. 28 तासांच्या थरारक प्रवासानंतर ॲक्सिऑम 4 मिशनचं क्रू ड्रॅगन कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी यशस्वीपणे जोडलं गेलं. दुपारी 4 वाजून 1 मिनिटांनी शुभांशु यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाय ठेवला आणि भारताचा तिरंगा आकाशात फडकवला. तमाम भारतीयांसाठी हा गर्वाचा क्षण आहे. shubhanshu shukla यांच्यासोबत अमेरिकेच्या पेगी व्हिटसन, पोलंडचे स्लावोज विन्सिवस्की आणि हंगेरीचे टिबोर कापू हे अंतराळवीरही आहेत. मात्र या मिशनचं खास वैशिष्ट्य म्हणजे भारत करणार असलेले 7 प्रयोग. पुढील 14 दिवसात शुभांशु आणि त्यांचे सहकारी 60 प्रयोग करतील. पीक बियाण्यांशी संबंधित प्रयोग, बियाण्यांच्या अनुवंशिक गुणधर्मावर होणारा परिणाम, अर्ध्या मिमीपेक्षा लहान टार्डिग्रेड्सवर अभ्यास, लहान जीवाच्या शरीरावर अवकाशाचा होणारा परिणाम, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा स्नायूंवर होणारा परिणाम, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणावर सूक्ष्म शेवाळांचा होणारा परिणाम आणि भविष्यात अंतराळवीरांच्या पोषणात याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते का या विषयावर अभ्यास केला जाणार आहे. हा प्रवास अविस्मरणीय होता. जेव्हा रॉकेटने उड्डाण केलं त्यावेळी फक्त विचार करत होतो, चला आता जाऊया, आणि जेव्हा आम्ही अवकाशात पोहोचलो तेव्हा सगळं शांत झालं. मी फक्त तरंगत होतो आणि ते खरंच जादुई होतं, अशा भावना शुभांशु यांनी व्यक्त केल्या आहेत. shubhanshu shukla यांनी केवळ स्वतःचं स्वप्न पूर्ण केलेलं नाही, तर प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा, हेवा वाटावा अशी कामगिरी केली आहे. या मिशनला यशस्वी करण्यासाठी तब्बल 6 वेळा प्रक्षेपण पुढे ढकललं गेलं. मात्र शेवटच्या क्षणी सर्व काही जुळून आलं आणि मग फाल्कन 9च्या मर्लिन इंजिन्सनी गर्जना करत आकाशात झेप घेतली. shubhanshu shukla यांनी भारताचं नाव अंतराळात चमकवलंय. त्यांचा हा प्रवास प्रत्येक भारतीय तरुणाला प्रेरणादायी आहे आणि भारताच्या अंतराळ संशोधनाचा हा एक नवा अध्याय आहे. जर स्वप्न मोठी असतील आणि प्रामाणिक मेहनत करत असाल तर आकाशालाही मर्यादा नाही, हे shubhanshu shukla यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे भारताचा हा अंतराळवीर अर्थात shubhanshu shukla यांनी प्रत्येक भारतीयाच्या हृदयात स्थान मिळवलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.